नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचंच मनपूर्वक स्वागत. खरं तर स्वातंत्र्य हे जगण्यासाठी सर्वांना अत्यंत महत्त्वाचं असतं. या देशातील इतिहास पाहिला तर अनेकांना वेगवेगळे स्वातंत्र्यापासून दूर केलं गेलं. मग ते इंग्रजाच्या काळात संपूर्ण भारतीयाला असेल अथवा त्याच्यापूर्वी भारतीयामध्येच जे जातीयता या ठिकाणी निर्माण झाली होती, जे ग गटतट निर्माण झाले होते, त्यातूनही त्या प्रसंगाला आपल्याला सामोरे जावं लागलं होतं, हे नाकारता येत नाही. खरं तर स्वातंत्र्याची पंच्याहत्तरही उलटून गेली. आजही आपल्या देशामध्ये चळवळी करावे लागतात, आजही जनआंदोलनही करावी लागतात, आजही विनंत्या करत आपल्या मागण्या पूर्ण करण्याची वेळ येते. खरं तर याच विषयाच्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत, जे गेली अनेक वर्षे सामाजिक चळवळीमध्ये काम करतात, समाजाच्या भूमिका मांडण्याचं काम करतात. माझ्यासोबत आहेत भीमशक्ती सामाजिक संघटनेचे नांदेड जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे. सर, सर्वप्रथम आपलं या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक नमस्कार.
नमस्कार.
काय सांगा सर, खरं तर चळवळ ही आपल्या बालपणापासून नसानसामध्ये आम्हाला पाहावयास मिळते. काय सांगाल या चळवळीबद्दल आणि स्वातंत्र्याबद्दल?
मी पहिल्या प्रथम आपल्या सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मी शालेय जीवनामध्ये असते वेळेसच चळवळीमध्ये माझा सहभाग होता आणि ज्या इंग्रजांना घालवण्यासाठी आपल्या शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. इंग्रज जर या देशातून गेल्याच्या नंतर ज्या भारत देशातल्या लोकांच्या हातामध्ये सत्ता जाईल, गोरगरिबांचा ते उद्धार करतील, देशाची प्रगती करतील, गरिबी हटवतील आणि सर्वसामान्य माणसाला सुखानं या देशामध्ये जगता येईल, ही भावना ज्या ज्या महा शूरवीरांनी आपली आहुती दिली, त्या सर्व सर्व शूरवीरांनी या भारत देशाचं स्वप्न पाहिलं होतं. पण ते स्वप्न कुठंतरी भंगल्यासारखं वाटतं. आजही कुठले तुम्ही जसं बोलल्यासारखं मोर्चे आंदोलन करावं लागतात, तर आपल्याच देशातली माणसं आपल्याच माणसाला क्रूरतेनं मारतात, क्रूरतेनं मारतात, क्रूरतेनं हमला करतात, लाठीचार्ज करतात. म्हणजे ही चुकीची पद्धत आहे. कारण न्यायव्यवस्थेमध्ये भारतीय राज्यघटनेने प्रत्येक माणसाला आपला अधिकार दिला आहे न्याय मागण्याचा, आणि न्याय मागत असते वेळेस जर सरकारच आपल्याच देशबांधवावर अशा प्रकारची, म्हणजे जसं इंग्रजाचा काळ आठवतो, इंग्रज इंग्रजाच्या विरोधामध्ये जर भारत देशातली माणसं कुठलं आंदोलन काढायचे त्यांना क्रूरतेनं मारायला जायचं, लाठी हल्ला करायचं, डोके फुटायचे, रक्तबंबाळ होऊन जायची माणसं, आपली जीव जायचा. तीच अघोरी पद्धत आजल्या जे शासनकर्ती जमात म्हणून जी काही धर्मांध लोक या सत्तेवर बसलेले आहेत, त्यांच्या नसानसामध्ये गरिबांनी कुठलं आंदोलनच करू नये, कुठले मोर्चेच काढू नये म्हणून क्रूरतेने आजही शेतकऱ्यांचा मोर्चा असेल, दलितांचा मोर्चा असेल, दीनदुबळ्यांचा असेल, पीडितांचा असेल, शेत शेतमजुरांचा असेल, यांच्या न्याय मागण्याजवळ घेऊन जातात. त्यावेळेस सरकार म्हणजे आपल्या देशातली माणसं आपल्यावर क्रूरतेनं वागतात, त्यामुळे अत्यंत वेदना होत असतील त्या महा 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 शूरवीरांना की ज्याच्यासाठी आम्ही बलिदान दिलो हा देशातला माणूस सुखी राहील, समाधानी राहील आणि चांगल्या प्रकारचं जीवन त्यांना जगता येईल. इंग्रजांच्या मुक्तीतून देशाला स्वातंत्र्य त्यांनी मिळवून दिलं, ते आज जर असते तर त्यांना सुद्धाही वाईट वाटलं असतं की आम्ही प्राणाची आहुती देऊन आमचं काय झालं. म्हणून देशातल्या या सत्ताधाऱ्यांना आम्हाला सांगावं वाटतं की आपण आपण भारतातले नागरिक आहोत, भारत देशाचे नागरिक आहोत. भारत देशातल्या नागरिकांना त्यांच्या हक्काची मागणी करण्याचा अधिकार आहे असं या ठिकाणी मला सांगावं वाटतं.
एक सामान्य नागरिक म्हणून, एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून काय सांगाल तुम्ही?
या भारत देशामध्ये सर्वांना समानतेने राहण्याचा अधिकार आहे आणि या देशाची जी लोकशाही आहे ही लोकशाही जगातली सुंदर अशी लोकशाही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेली आहे, त्याचा आपल्याला अभिमान बाळगला पाहिजे. आणि त्या लोकशाहीच्या जे बाबासाहेबांनी राज्यघटना दिली त्या राज्यघटनेच्या माध्यमातून जर सरकार जर काम करत अस काम केलं तर खूप चांगल्या प्रकारचं सुंदर असं काम होईल. म्हणून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या जे काही समाज बांधव आहेत, जे काही राजकीय पुढारी आहेत, जे काही नेते आहेत, त्यांना मी सांगू शकतो की सांगू इच्छितो की आपण भारतीय लोकशाहीला जे लोक धोक्यात आणू इच्छित आहेत त्याच्या विरोधात आपण बंड केलं पाहिजे. त्यांना रोखण्याचं तुम्हाला आम्हाला काम करायचं आहे, कारण भारतीय लोकशाही टिकेल तर तुम्ही आम्ही टिकाल आणि भारतीय लोकशाहीच तुम्हाला आम्हाला आमची तुम्हाला आम्हाला एक संजीवनी देणारी लोकशाही बाबासाहेबांनी दिली. त्या लोकशाहीच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहणं ही काळाची गरज आहे. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मी जनतेला एवढंच नम्र विनंती करतो की भारतीय लोकशाही असेल तर तुम्ही आम्ही राहू, अन्यथा काहीच नाही. म्हणून आपण लोकशाहीच्या हितासाठी एकत्र येणे काळाची गरज आहे.
धन्यवाद सर, अत्यंत महत्त्वाचा आपण मुद्दा मांडलेला आहे. Thank you.
नमस्कार, thank you.